नाश्त्यासाठी एक वेगळा पर्याय म्हणून आपण आज बनवतो शेवयाचा उपमा. त्यासाठी इथं आम्ही गव्हाच्या बनवलेल्या शेवया घेतल्यात. आता ह्या व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायच्या. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक बारीक असा टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर चिरून घेतले, कांदा घेतला एक, आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. हे सगळं आता चिरून घेऊयात. टोमॅटोमधील बिया काढून घ्यायच्या. आता टोमॅटो कांदा बारीक असा चिरून घेऊयात. मुलं जर मॅगी खात असतील तर मॅगीसाठी हा शेवयांचा उपमा हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बनवताना मॅगी मसाला ॲड करू शकता, जेणेकरून त्यांना मॅगीची टेस्ट येईल आणि हेल्दी असा नाश्ता पण होईल. टोमॅटो चिरून झालाय, आता आपण कांदा चिरून घेऊयात. मिरची बारीक अशी चिरून घेऊयात. मिरची जास्त बारीक चिरायची नाही, जेणेकरून परत काढता येणार नाही, तिखट लागेल. मुलं जर स्वतःच्या हाताने खात असतील तर अशी मोठी मोठी मिरची चिरून घ्यायची, म्हणजे त्यांना सहजरित्या ती मिरची त्यातली काढता येईल. आता आपलं कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर चिरून झाले. आता आपण फोडणीची तयारी करूयात. कढई गरम झाली, आता त्याच्यात शेवया भाजून घेऊयात. भाजताना त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप ॲड करूयात. छान अशा भाजून घेऊयात. आपल्या शेवया छान अशा गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून झाल्यात. आता फोडणी करून घेऊयात. आता या साईडला काढून घेऊयात. फोडणीसाठी तेल घालून घेतले. सुरुवातीला जिरं मोहरी घालून घेऊयात. जिरं मोहरी चांगली तडतडून द्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडले की कांदा ॲड करायचा.
कांदा व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा थोडं भाजत आला की त्याच्यामध्ये चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कांद्याला थोडासा गोल्डन ब्राऊन रंग आला की त्यात टोमॅटो ॲड करायचा. कांदा टोमॅटो लवकर भाजण्यासाठी त्यात थोडं मीठ ॲड करून घ्यायचं. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं झाकण ठेवून त्याला एक वाफ देऊयात. झाकण ठेवून व्यवस्थित एकदा शिजवून घेऊयात. त्याला छान वाफ बसली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. आता यात थोडी हळद घालून घेऊयात. मोस्टली शेवया बनवताना काय करतात, उपीटसारखं ह्याला आधी पाणी ठेवतात, पाण्याला उकळी आणून जातात आणि मग त्याच्यात उकळी आली की शेवया ॲड करतात. पण आपण आता जे बनवतोय ते आता ह्या स्टेजला शेवया ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आणि मग वरून थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून शेवया एकमेकांना चिटकत नाहीत, मोकळ्या सुटसुटीत बनतात. शेवया ॲड करून घेऊयात. शेवया मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून देऊयात. शेवयाला व्यवस्थित मसाला चांगला कोट झाला, तुम्ही बघू शकता. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे कढईला चिटकणार नाही. ह्याच्यावरती काय करायचं, थोडं थोडं पाण्याचं शिपका म्हणजे थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं.
आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात आणि 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. झाकण काढून घेऊयात. छान अशा शेवया शिजल्यात. आणि गव्हाच्या असल्यामुळे ह्याला काही जास्त पाणी लागत नाही. मस्त मोकळ्या मऊ सुटसुटीत होतात. बघू शकता किती सुटसुटीत झाल्यात. आता ह्याच्यावरती थोडं लिंबू पिळून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकूयात. परत एकदा मिक्स करूयात. आपला शेवयाचा उपमा तयार आहे. बाहेर छान असा पाऊस पडतोय. त्या पावसामध्ये गरमागरम असा शेवयाचा उपमा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.